मेथी म्हटलं म्हणजे आपण नेहमी तेच मेथीची पराठे किंवा मेथीची भाजी करून खात असतो. जर तुम्हाला तेच खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की हा नवीन पद्धतीने बनवलेला पदार्थ म्हणजे रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करून बघा. अगदी अप्रतिम असा लागतो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण अगदी आवडून खातील. अगदी पूर्णपणे चविष्ट पौष्टिक हा असा पदार्थ आहे. सर्वात प्रथम आपण अर्धा कप मूग डाळ घेऊन तिला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर मी ही मूग डाळ आता 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर लगेच आता आपण हिला कुकरला लावून देणार आहोत. त्यासाठी गॅसवरती मी साईडला कुकर हा गरम करून घेतला आहे. कुकर गरम झाल्यानंतर अर्धा कप मूग डाळीसाठी इथे मी दीड ग्लास पाणी हे घालते. आता आपल्याला कितपत आपल्या मुगाच्या डाळीला पाणी लागतं त्यानुसार आपण पाणी हे वापरून घेऊ शकतो. जास्ती कमी झालं तरी काही हरकत नाही. लगेच याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद, लगेच आपण अगदी छान अशी चव येण्यासाठी किंवा मुगाची डाळ अगदी सहज पचण्यासाठी याच्यामध्ये मी अर्धा चमचा हिंग हा घातला आहे. लगेच याच्यामध्ये मूग डाळ आपली अगदी छान मऊसूत शिजण्यासाठी अगदी थोडंसं तेल हे घातले. तेलाच्या जागेवरती तूप घातलं तरी काही हरकत नाही. हलकंसं आपलं पाणी गरम झाल्यानंतर लय आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली मूग डाळ आपण यामध्ये टाकून घेऊया. डाळ ही टाकल्यानंतर लय चमच्याच्या सहाय्याने याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि झाकण लावून मंद आचेवरती 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. मंद आचेवरती आपण 3 ते 4 शिट्ट्याही करून हिला अगदी छान मऊ अशी मूग डाळ ही शिजवून घ्यायची. आता आपलं कुकर लावून आता आपले शिट्ट्या होईपर्यंत लगेच आपण इतर तयारी करून घेऊया. तर इथे मी कमीत कमी 1 कपभर मेथी घेतली. मेथीचं प्रमाण कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली मेथी. लगेच ह्या मेथीला आपण अगदी बारीक अशी चिरून घेणार. जेवढी शक्य आहे तेवढी मेथीची भाजी ही बारीक चिरून घ्या. त्यामुळे जो आपण पदार्थ बनवणार आहोत त्याची पुढची जी प्रोसेस आहे त्यामुळे अगदी सहज ती सोपी आपल्याला जाते. जर जाडसर आपण मेथी ठेवली ना, ज्यावेळेस आपण कापून घेणार आहोत पुन्हा ते अगदी लवकर ते व्यवस्थित कापता येत नाही, कापताना ते मध्ये तुटतात. म्हणून मेथीची भाजी जेवढं शक्य आहे तेवढी आपण बारीक तिला चिरून घ्यायची. तर मी आता मेथीची भाजी अगदी बारीक अशी चिरून घेतली. त्यानंतर लगेच ही मेथीची भाजी आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता माझी ही मेथीची भाजी चिरून झाली. लगेच आपण हिला मेथीची भाजीला एका भांड्यामध्ये काढून घेणार, जेणेकरून आपण कणिकही मळून घेऊ शकतो. इतपत मोठं भांडं घ्या, नाहीतर आपण डायरेक्ट परातमध्ये मळून घेतलं तरी काही हरकत नाही. लगेच याच्यामध्ये मी आता गव्हाचं पीठ घालते. आपलं नेहमीचं पोळी बनवायचं गव्हाचं पीठ आपण वापरणार आहोत. 1 कप मेथीच्या पिठासाठी मेथीसाठी इथं मी 1 कप आपलं गव्हाचं पिठाचा वापर केला आहे. त्यानंतर त्यामध्ये लय चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट, ओवा, जिरे, आपल्याला हवे ना तसं आपण यामध्ये मसाले घालून घेऊ शकतो. जर आपल्याला जास्ती तिखट आवडत असेल आणि जास्ती असे मसालेदार आवडत असेल तर नक्की तुम्ही जास्तीचे मसाले घातले तरी काही हरकत नाही. लगेच आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि त्यानंतर याच्यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालत याची छान मऊसूत अशी आपण कणिक ही मळून घेणार. जास्तही सैलसर अशी कणिक मळून घेऊ नका, त्याची जी आपण पोळी लाटून घेणार आहोत ती आपल्याला लाटायला जरा त्रास होईल, म्हणून मी अगदी जास्ती घट्टसरही नाही जास्ती मऊही नाही अशा पद्धतीने आपण अगदी छान कणिक ही मळून घेऊया. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता मी अगदी छान अशी आपली कणिक ही मळून झाली. कणिक ही मळून झाल्यानंतर लगेच आपण थोडा वेळ तिला रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत. तर आपण लगेच साईडला आपली मूग डाळ ही व्यवस्थित शिजली आहे का नाही ते बघून घेऊया. आता आपली कणिक मळून झाली, लगेच इकडे कुकरचं झाकण उघडून तुम्हाला दाखवते. अगदी छान अशी आपली मऊसूत डाळ ही शिजून तयार आहे. तर लगेचच हिला चमच्याच्या सहाय्याने आपण 2 ते 3 मिनटं व्यवस्थित तिला मिक्स करून घेऊया, घोटून घेऊया. अशा पद्धतीने आपले घोटून जर चमच्याच्या सहाय्याने आपल्याला व्यवस्थित होत नसेल डाळ तर रवीच्या सहाय्याने तिला व्यवस्थित मिक्स करून घेतलं तरी काही हरकत नाही. लगेच याच्यामध्ये मी पुन्हा 1 ग्लासभर पाणी घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घे. जसं आपण मुगाच्या डाळीचं वरण तयार करून घेतो तसं आपण याचं वरण हे तयार करून घेणार आहोत. अगदी जास्ती घट्टसरही नाही आणि अगदी जास्ती पातळही नाही. आता आपलं वरण हे तयार झाले. लगेच याच्यावरती आपण आता फोडणीही लावून घेणार आहोत. तर फोडणी पात्रामध्ये मी 1 चमचा तेल गरम करून घेतले. तेलाच्या जागेवरती तुपाचा वापर केला तरी काही हरकत नाही. 3 ते 4 कढीपत्त्याचे पत्ते, लगेच अर्धा चमचा मोहरी, बारीक चिरून घेतलेला लसूण, बारीक चिरून घेतलेली आवडीनुसार हिरवी मिरची, आपल्याला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार आपण यामध्ये हिरवी मिरचीचा वापर करून घेऊ शकतो. लगेच आपण गॅस बंद करून त्यावरती लगेच गरम गरम फोडणीही आपण वरणावरती लावून घेऊया. आता आपली अगदी छान फोडणीही तयार झाली. डायरेक्ट आपण कढईमध्ये लावून घेतली तरी काही हरकत नाही. जसं आपल्याला सोयीस्कर वाटेल तसं आपण फोडणीही देऊन घ्यायची. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आता आपण यामध्ये टाकून घेऊया. तर याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया चवीनुसार मीठ घालून. तर मीठ घातल्यानंतर मी याला व्यवस्थित मिक्स करून मंद आचेवरती आपण आता हे वरण उकळू देऊया. हे वरण उकळेपर्यंत लगेच आपण जे मेथीचे मेथी घालून पीठ हे मळून ठेवले ते लगेच त्याची पोळीही लाटून घेणार आहोत. तर इकडं आपलं मेथीचे जे पीठ आपण कणिक मळून घेतली होती ती देखील अगदी छान मऊ अशी झाली. लगेच आपण अगदी थोडंसं तेल लावून पुन्हा तिला 1 ते 2 मिनटं छान अशी चोळून घेणार आहोत. कणिक ही तेलामध्ये आपण छान तिला चोळून घेतले, तिचा गोळा आपण तयार करून घेऊया. जर तुम्हाला मोठी पोळी लाटून घ्यायची नसेल तर 2 लहान लहान गोळे तयार करून त्याचे 2 वेळेस लाटून घेतले तरी काही हरकत नाही. अगदी थोडंसं गव्हाचं पीठ लावून आता आपण याची अगदी छान पराठ्यासारखे पराठा हा तयार करून घेणार आहोत.
जेवढं बारीक शक्य तेवढं बारीक हिला आता आपण लाटून घ्यायची. त्यामुळे आता आपण जसं आपण चिकोला तयार करतो अगदी तसंच तयार करणार आहोत. लवकर ती शिजेल म्हणून मी अगदी बारीक अशी तिची पोळीही तयार करून घेतली. आता आपण याला आवडीनुसार कट करून घेऊ शकतो. जर तुम्हाला स्क्वेअर आकारामध्ये नाही तर डायमंड आकारामध्ये आपण नेहमी चिकोला तयार करतो तसं आपण याला कट करून घेऊ शकतो. पण मी आज आता चिकोल्याच्या आकाराचं न तयार करता अगदी छान मध्यम आकाराची आता आपण याला अशा पद्धतीने कट करून घेणार आहोत आणि त्यानंतर याचा रोल तयार करून आपण करणार आहोत. थोडंसं वेगळ्या पद्धतीने जर आपण काहीतरी केलं तर मुलं अगदी आवडून खातात, म्हणून मी ह्या पद्धतीने अगदी त्याला व्यवस्थित कट करून असं गोल आकाराचं रोल हा तयार करून घेते. जर तुम्हाला असं वाटत असेल हा शिजायला जरा त्रास म्हणजे व्यवस्थित शिजत होत नसेल, पण अगदीच तो लवकरच शिजून होतो आणि अगदी छान एकसारखा तो शिजतो. तर हलक्या हाताने आपण त्याला रोल तयार करून घेऊया. अशाच पद्धतीने संपूर्ण पिठाचे आपण आता रोल तयार करून घेऊया. तर बघू शकाल मी संपूर्ण पिठाचे रोल तयार करून घेतले आणि साईडला आपल्या वरणाला अगदी छान अशी उकळी देखील आली. त्यानंतर उकळी आल्यानंतर आपण लगेचच जे रोल तयार करून घेतले ते आपण यामध्ये टाकून घेऊ. आता हे रोल कधीही उकडत्या वरणामध्ये सोडा, गार वरणामध्ये सोडाल तर ते लगेच ते विरघळतील, एकमेकांना चिपकतील. त्यामुळे कधीही उकडत्याच वरणामध्ये त्याला टाका. तर मी आता संपूर्ण हे रोल टाकून घेतले आणि 2 ते 3 मिनिटांनंतर आपण चमच्याच्या सहाय्याने त्याला व्यवस्थित ढवळून घेऊया, जेणेकरून एकमेकांना ते चिटकणार नाही आणि अगदी छान ते आपल्या वरणामध्ये शिजतील. तर मी 1 ते 2 मिनटं त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि मंद गॅसवरती 5 मिनटं मी त्यांना शिजवून घेतले. आता बघू शकाल अगदी छान आपले संपूर्ण रोल वरती वरणावरती तरंगायला लागलेत, म्हणजे अगदी परफेक्ट असे आपले रोल हे शिजून तयार आहे. जर ते तळाशी असतील तर समजून घ्यायचे आपले रोल हे शिजलेले नाही. अशा पद्धतीने जर वरती तरंगायला लागले तर अगदी परफेक्ट असे आपले रोल शिजून तयार आहे. अगदी छान असे आपले मेथीचे चिकोल्या म्हणू शकतो. अगदी छान असा पौष्टिक चविष्ट आपला मेथीचा नाश्ता हा तयार झाला आहे. नक्की तुम्ही करून बघा, मुलं देखील अगदी आवडून खातील, सर्वजण आवडून खातील. नाश्त्यासाठी असो किंवा रात्रीचं जेवण असो, नाहीतर दुपारचं जेवणासाठी देखील आपण अगदी झटपट पद्धतीने तयार करून घेऊ शकतो. याच्यासोबत जर आपण पापडाचा चुरा किंवा चटणी सॉससोबत देखील खाल्लं तर अप्रतिम असा हा नाश्ता, ही रेसिपी ही लागते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.